नंतर प्रभाग क्रमांक तीन अ यामध्ये इंदुमती जयनंदन हौसलमल, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर जागा क्रमांक तीन ब यामध्ये रोहन राजेश पारख, पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार जागा क्रमांक अ यामध्ये उमेदवार गायकवाड लखन बळीराम हे भारतीय जनता पक्ष हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार जागा क्रमांक ब आशा सुधीर भवर, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच जागा क्रमांक अ यामध्ये सागर सुभाष मुंडे, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच जागा ब यामध्ये उमेदवार काझी सफुरा शकील, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा जागा अ उमेदवार हर्षद धन्यकुमार अंबुरे, भारतीय जनता पार्टी हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा जागा क्रमांक ब यामध्ये उमेदवार अर्चना प्रताप मोरे, पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात जागा क्रमांक अ यामध्ये उमेदवार पूजा रोहित धोकटे, पक्ष शिवसेना या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात जागा ब यामध्ये उमेदवार अमर बिन चाऊस, पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ जागा क्रमांक अ वनमाला शंकर वाघमारे, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ जागा क्रमांक ब यामध्ये मिर्झा मोहसिन सलीम हे उमेदवार पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ जागा क्रमांक अ उमेदवार रुखसाना चांदसाहेब बागवान, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ जागा ब यामध्ये उमेदवार अतुल भगवानराव कवडे, पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा जागा क्रमांक अ उमेदवार शीला शाला शिवा पवार पक्ष भारतीय जनता पार्टी या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा जागा क्रमांक ब उमेदवार भूषण भारत करंजकर पक्ष भारतीय जनता पार्टी हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. याप्रमाणे कळंब नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल मी जाहीर केलेला आहे. आता या विजयी उमेदवारांना आपण प्रमाणपत्र देणार आहोत.
म्हणा टाळ्या, अभिनंदन.
निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक यामध्ये योजना अनंत वाघमारे भारतीय जनता पार्टी या उमेदवार वैधरित्या निवडून आलेले आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक जागा ब यामध्ये चोंदे शीतल रामचंद्र भारतीय जनता पार्टी या वैधरित्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन जागा क्रमांक अ हारकर ज्योतिताई दीपक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन ची जागा क्रमांक ब यामध्ये खाटीक जमील मोहम्मद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. नंतर प्रभाग क्रमांक तीन अ यामध्ये इंदुमती जयनंदन हौसलमल पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर जागा क्रमांक तीन ब यामध्ये रोहन राजेश पारख पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार जागा क्रमांक अ यामध्ये उमेदवार गायकवाड लखन बळीराम हे भारतीय जनता पक्ष हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार जागा क्रमांक ब आशा सुधीर भवर पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच जागा क्रमांक अ यामध्ये सागर सुभाष मुंडे पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच जागा ब यामध्ये उमेदवार काझी सफुरा शकील पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा जागा अ, उमेदवार हर्षद धन्यकुमार अनभुरे, भारतीय जनता पार्टी हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा जागा क्रमांक ब यामध्ये उमेदवार अर्चना प्रताप मोरे, पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात जागा क्रमांक अ यामध्ये उमेदवार पूजा रोहित धोकटे, पक्ष शिवसेना या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात जागा ब यामध्ये उमेदवार अमर बिन चाऊस, पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ जागा क्रमांक अ वनमाला शंकर वाघमारे, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ जागा क्रमांक ब यामध्ये मिर्झा मोहसिन सलीम हे उमेदवार पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ जागा क्रमांक अ उमेदवार रुखसाना चांदसाहेब बागवान, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ जागा ब यामध्ये उमेदवार अतुल भगवानराव कवडे, पक्ष शिवसेना हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा जागा क्रमांक अ उमेदवार शीला शाला शिवा पवार, पक्ष भारतीय जनता पार्टी या वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा जागा क्रमांक ब उमेदवार भूषण भारत करंजकर, पक्ष भारतीय जनता पार्टी हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. याप्रमाणे कळंब नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल मी जाहीर केलेला आहे. आता या विजयी उमेदवारांना आपण प्रमाणपत्र देणार आहोत.
म्हणा टाळ्या, अभिनंदन.